Mother's Day.
कॅमेऱ्यात असं
ए
थांब खुशा.
ए हॅपी मदर्स डे चालू इकडे.
हॅपी मदर डे चालू आहे का?
Happy Mother's Day. Thank you.
अरे काय लावलंय रे तुम्ही? हा?
ए, मामीच्या नसतं पडायचं. मी तुमच्या पडत.
लकानो. हा.
मदर आहे काय तुमची?
तुम्हाला सांगतोय, आता सांगतोय तुम्हाला, निके मदर डे पुरतं करू नका.
नाही नाही.
ए ए वक्ते, उलट बोलायचं नाही हो. ए उलट बोलायचं नाही.
हिला पहिलं.
हा. का उलट बोलायचं नाही आईला?
ए, मी तर कधीच बोलत नाही.
हा. तू पण बोलायचं नाही, तू पण बोलायचं नाही. तिनं मान्य केलं म्हणजे उलट बोलणार.
Happy Mother's Day.
लवकर शिकून मोठी हो.
नाही शिकली तरी मोठी होणार आहे ती.
असं धरा.
हे गुच्छ केलाय गुच्छ तुम्ही घरच्या घरी बनवलाय वय.
हा. गपचूप बनवलाय, गपचूप.
आता फुलं तर आपल्या घरी जायचे त्यामुळे छान केलंय, छान
घरच्या घरची फुलं तयार केली. फोटो मारू का?
एक नंबर.
हे ओके ना, कात्री घेतली पुरीनं. हे लागल त्या बोटाला. जाग तू पण धर ग. एक फोटो मारतो मी हा चकोट मध्ये हो. हम्म, हसा. हम्म, मारला फोटो. हा थांबा थांबा थांबा, अजून एक अजून एक हा अजून एक. ए शिवांती, का टाक खाली कागद. हा, इकडे बघा, हसा. हम्म.
चला, मदर डे तर छान झाला.
हा.
आता काय?
आता काय दृढ निश्चय करा, मी ही करील ती करील.
शपथ.
शपथ, शपथ ग्रहण करा, शपथ घ्या.
मी मी ही शेंगा लावेन.
हा, मी गोकर्णचे बाग तयार करीन म्हणतो.
ही शेंगा लावून गोकरांची बाग तयार करेन, कारण ही गोकरांची शेंगा आहे.
हा, तू ग तू तू काय करणार?
मी फुलं देईन.
मम्मीला काय करणार? मम्मीची रोज भांडी धुणं करणार का?
नाही म्हणते बाकी, नाही म्हणते.
मान्य कर नाही.
मी मान्य करते बस का, तिनं केलं तर मी मान्य करते.
तू काय करणार?
काय?
मी काय करू?
शपथ घ्यायची.
मम्मीची सगळी धुणं भांडी करील मी, मम्मीला त्रास देणार नाही.
हा, ही बोलती बस का.
हा, ही बोलते, बोला.
तसलं काय नाही, मामानं म्हणलं ते.
मी धुणं भांडी करील, भांड नाही भांडी धुणं भांडी करील, कधी उलट बोलणार नाही तर कोणालाच बस का.
रोज रोज
बोलली तर नाकावर बुक्की हाणणार
सारखं गाडीवरनं खाली पडेल.
हा हा, तू काय करते का?
आता सांगितलं की.
हा हा, तू झालं तुझं.
मी माझ्या आईला लय जीव लावेन.
कसा?
कसा?
असं हिथनं, हिथनं, हिथनं वर का?
नाही ना, पण करा पण पण.
मी रोज माझ्या आईला फोन करेन.
हा, रोज.
रोज.
तसलं काय पण नसतंय.
तसला पण नसतो, तसला पण नसतो हा.
मी का?
हा, हे असला पण केला तू र.
आता मी माझ्या आईला तर येऊ शकत
माझं नाही, त्यांचं त्यांचं चालाय.
का तुमचं मदर नाही का? तुमचे
बरं, मी कपडे धुऊ लागते बस.
हा, कपडे धुला. ए खुशा, उठ तू उठ.
कपडे धुऊ लागते, मम्मीला त्रास करू लागते.
हा.
ए, ए, ते कॅमेरा दे. चल पाया पड.
हा.
Happy Mother's Day.
हा बा हा.
बघा, ती सुद्धा सांगावं लागते. आता मदर मदर काय आमचीच आहे फक्त.
एका ह्याच्यामध्ये किती जणांनी साधून घेतलं बघ.
असं द्या.
बरं, मुडा येतोय काय माझा?
येते येते, असं राहू द्या आता.
नाही घेत.
मदर डे नाही, ती इंग्लिश मध्ये झालं का? अं, हा, आई दिवसाचे खूप खूप शुभेच्छा.
आई दिवसाच्या.
तर मी तुझ्यासाठी हे सगळं घर हिरवगार करणार, झाड लावून सगळं असं बसलं की गार झुळूक आली पाहिजे होय.
पाया पड.
हा.
एक झोपाळा पण ठेवू.
झाड आली तर सगळं आहे होय.
पाया पडा मग.
हा.
एक झोपाळा पण ठेवू.
हा. हा, आणि झोपाळा पण तुम्ही झोप्यात कसं हिरव्यागार मध्ये असं झुलली पाहिजे. हा. हे असं मी करणार बाबा नो होय, लवकर लवकर. हा, झोपाळ्या वास निवांत, गार वारा नाही का, निवांत टेन्शन घ्यायचं नाही काय सुद्धा होय. हा.
मदर तुझी ती- ती अं, से- कुठली मदर आहे?
तर मित्रांनो, एक एक जण चांगला फोन केलाय मस्तपैकी. तर असंच असू द्या, व्हिडिओ पुरतं नसू द्या होय. मी तर केलं तसं मी करणार बाबा होय म्हणलं तसं हा.
हो.
तर मस्त लाईक हो.
उतर दादा.